आता करतलं काय? कोणाची कंबार दुखता, कोणाचा पेटा दुखता, कोणाचा डोक्या दुखता, काय काय म्हणून औषध देतलं. पण काय हा? या पंचक्रोशीत ना या शिव्या वैद्याचा नाव मात्र एकदम लखलखीत हा. आतापर्यंत मी कोणाक औषध दिलंय आणि तो बरो झालो नाही असा कधीच जावत नाही. समजला मा? पण असा असला ना माहिती आहे ना, शेजारी मायनो करतो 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 तो काहीतरी म्हणून काटियो घालतो. कसा त्याका बरा दिसला ना, तो शिवा घेता तरी काय, हांता लाकडा त्याची पाळा मुळा सगळा हाणून देता काय लोकांका. म्हणून काय करत, मी जसं रानात गेलोय ना तर तसे माझ्या पाठसून येतो आणि बघतो काय असे वाकान बघतले काय काढता. अरे माई झालो मी काय काढत तर माका माहिती आहे. किती जरी तुमका आता समाजला की काय काढला ना, पण त्या कशात देव भया ह्या फक्त माकाच माहिती. समजला मा? हो असाच झाला एकदा तो राजगोळी लोक म्हणता काय रे, अरे शिवा त्या संत्याक म्हणता तू काय दिलेलं? मी म्हणलं काय झालं रे बाबा? तो म्हणता तुझ्या नावान गाळी घालता. म्हणलं माझ्या नावान गाळी घालता काय झाला रे काय? का म्हणता माहित नाही, का तुझ्या नावान गाळी घालता. या चौकशी करू गेलोय गेलोय थंय बघतोय काय रे बाबा संत्या काय झाला काय? नाही म्हणता काय तुम्ही काय सांगला असतं का माका काय ह्या औषध पळाक नाही. मग काय रे आता सांगते तुमका, त्या संत्याक झालो तो मुळव्या. ऐकलास? या औषध कोणा म्हणून मी सांगत नाही, पण काय हा, प्रथम उपचार जो म्हणतात ना का म्हणून तुमका सांगान ठेवतोय आपला. कसा कोणा आजूबाजू झाला तर वाटला साधारण सगळ्यांकाच असता, पण कोण सांगत कोण आहे. ऐकला? साधारण तो अर्ध्या तासाच्या वर वळवळाक लागलो काय आपण समजायचा त्याचा कोणतरी खालसून हलवायचा. हा म्हणला तर काय करूचा? त्याका मी काय सांगलेलं आहे संत्या, पेरीची झाड माहिती हा, पेरवी, त्या पेरीच्या झाडाजवळ जायचं, पिका पेरू काढायचा. पिका वया डोळा काशाचा सत्यानाश झाला. हा म्हणला पिका पेरू काढायचा, आणायचा घराकडे, बरोबर तिथं चार भेटलो करायचे. चार भेटलो केल्याच्या नंतर त्याच्यात खावतो सोडू टाकू आणि मग त्या पेरू आपण जाऊचा. त्यांना काय होताला, पोटात गेला ना थोडस बरं वाटतं. कशात तोपर्यंत इलाज तुमचं चांगलं होतं, मग माझ्याकडे येईपर्यंत चांगलं होतं ना, पुढे मागे मी करतो नाही तसं चांगलं. ह्या मेलान केल्यान काय, पेरवीच्या झाडाकडे बरोबर गेली, पेरू बरोबर काढल्या, एकलाव केल्या. मी ते काय सांगलेलं काय टाकू सोडू, हेना काय टाकूचा मी आता तुम्ही माका सांगा, तर म्हणतात ना जखमेवर मीठ रगडू नको म्हणून. आता त्या मीठ असता आणि ती झालेली जखम कशी बरी होतली माका सांगा. हा, त्याका चवीक गोड लागला, जसा खाली गेला तशी लागली आग एका. आणि माझं नाव खराब, हा माझं नाव खराब, हे असे हे करतात. म्हणजे आम्ही सांगता या का तुम्ही करता दुसरा, तर करतले काय? हा, आता बघा पावसा पाण्याचे दिवस असत, ऐकलात कोण कोण माशांक जाता, कुर्ल्यांक जाता, कधी पायांक मुळाक होता. तर काय करूचा लक्षात ठेवा, मी तुमका मनान सांगतोय, खंयचोच वैद्य कोणाक ह्या गोष्टी सांगणार नाही. त्यांना जर सांगल्या तर त्याच्याकडे कोण कशा फटके घेतला. मी आपलं सांगतोय की त्या देवाच्या दयेन माझ्याकडे सगळं भरपूर असा, काही येत नाही. माझी साऊंड जरी पडली ना तरी लोक बरी होत. समजला? तर काय पाया मुळा झाला ना, काय करत नाही, गेलो चांगला बिवला, त्याचा सगळा चांगला ना गप राहायचा. तो बामाटलो आया घ्या आया घ्या, त्याच्या सोबत जो माणूस असा त्यांना धीर घेऊ होयो. काय करूचा त्यांना? तो बोमटत असताना त्याचा तोंड उघडा असला तर त्याच्या तोंडात पटकन थुकायचा. असताच काय या औषधा तुम्ही असतलास तो उठून उठून उभं राहतलो. माहित्या नुसता थुकला म्हणून ना त्याने त्या गिळात पण व्हाया समजला, तरच तर जातला, नाही तर असा काय तर बरा होण्यातला नाही आता. हो बरेच औषध अशी असतात, पण सगळे सांगले तर तुम्ही माझ्याकडे यावताच नाही, माझो धंदो उरतलो म्हणून काय. पण मी आता कधी पैशाचो जो केलंय ना, या जो बापडो काय देल त्याच्या समाधानी असं. आता ह्या बघलाय, ह्या तुम्ही काय असा का वळखला असतात, पण घेतो काय करूचो हो फक्त शिवा वैद्याकच माहित, त्याच्यातला तुमका काय कळणार नाही. ऐकला जाऊन ते गजाली भरपूर झाल्यो. माका लावचा असा रानात बरीचशी औषधं माझी संपलेली असत. तो काय करतोय, मी आज जातोय रानात, काय वसन ते तुमचा झालेला बिंदास माझ्या घराकडे यावचा, सगळ्यावर औषधं गावतली, काही काळजी करू नको, मी चाललोय आपलं.